S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
मी किरण चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस रोजी मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका टर्निंग पॉइंट बारमध्ये एक अ, चार इसम घुसून त्यांनी कोयता आणि अ, खुरपे, म्हणजे काय म्हणतात त्याला, विळा विळा घेऊन हातात अ, घुसले आणि त्यांनी त्याचा धाक दाखवून गल्ल्यातील बारा हजार तीनशे रक्कम त्यांच्याकडे धाकानं काढून घेतलेली आहे. त्याबाबत गुन्हा दाखल, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय बारावकर मॅडम, तसेच पोलीस उपाधीक्षक श्री गी- प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमनं टीम दोन टीम तयार करून आम्ही त्याच्या वर्कआउट केलं. आणि त्यानंतर असं लक्षात आलं, गोपनीय माहिती बातमीदाराच्या माहितीद्वारा आम्हाला माहिती मिळाली की ते चार इसम आहेत, तर ते अशा अशा ठिकाणी अं, आणि आपण त्यांचा ताब्यात घ्यावे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर अं, त्यांनी कबुली दिली की आम्ही ह्या अशा अशा प्रकारे ग- गुन्हा केलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून कोय कुद- कोयता, विळा आणि त्यांच्या बारा हजार तीनशे कॅश आणि त्यांनी वापरलेल्या गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा ब्याण्णव हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. पुढे तपास चालू आहे. पुढचा तपास पी एस आय श्री मसाळे साहेब हे करत आहेत.